नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. एका सहकारी संस्थेमध्ये म्हणजे एक मोठा आर्थिक घोटाळा उघडकीस आला आहे.
हो.
आपल्याकडे काश्मीरमधली ही बातमी आहे. हातीगाम मल्टीपर्पज को-ऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजे MPCS इथे जवळपास 3 कोटी 9 लाखांचा कर्ज घोटाळा समोर आलाय. तर आज आपण समजून घेऊया की हे नेमकं काय प्रकरण आहे, कसं घडलं आणि तपासात काय काय गोष्टी समोर आल्या आहेत.
नक्कीच. सहकारी संस्था किंवा बँका म्हणा, या खरं तर सदस्यांच्या भल्यासाठी असतात, त्यांच्या आर्थिक मदतीसाठी. पण कधीकधी अशा गोष्टी घडतात ज्या म्हणजे मूळ उद्देशालाच धक्का लावतात.
बरोबर.
आणि ही रक्कम पण बघा ना, 3 कोटी 9 लाख म्हणजे खूप मोठी रक्कम आहे.
हो, नक्कीच.
आणि यात फक्त सोसायटी सदस्य नाही, तर बँकेचे अधिकारी पण सामील असू शकतात असा संशय आहे. त्यामुळे हे प्रकरण जरा जास्तच गुंतागुंतीचं आहे.
अच्छा, म्हणजे बँक आणि सोसायटीचे लोक एकत्र असू शकतात त्यात. बरं, तर मग ही मूळ तक्रार कोणी केली? सुरुवात कशी झाली?
ही तक्रार अनंतनाग सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आहे ना, त्यांच्या महाव्यवस्थापकांनीच केली.
अच्छा, बँकेनेच?
हो, बँकेच्याच लक्षात आलं की हातीगाम MPCSमध्ये काहीतरी मोठं आर्थिक गैरव्यवहार चालू आहे. त्यांच्या रेकॉर्डनुसार 2014मध्ये या सोसायटीच्या 27 सदस्यांना कर्ज दिली होती.
किती रकमेची?
एकूण रक्कम होती 3 कोटी 9 लाख रुपये.
बरं, मग याच कर्जांमध्ये काहीतरी गडबड आहे असं म्हणायचंय.
अगदी बरोबर, इथेच सगळा घोळ आहे. बँकेचं रेकॉर्ड म्हणतं की यापैकी 2 कोटी 50 लाख रुपये वसूल झाले आहेत.
ठीक आहे.
पण 39 सदस्य असे आहेत ज्यांच्या नावावर अजूनही 1 कोटी 21 लाख रुपये थकबाकी दिसतीये.
एक मिनिट, पण मग त्या सदस्यांचं काय म्हणणं आहे?
इथेच तर खरी मेख आहे. हे 39 सदस्य म्हणतात की आम्ही आमचे हप्ते, आमची देणी थेट सोसायटीकडे भरली आहेत.
अरे.
आणि नुसतं तोंडी नाही, त्यांच्याकडे म्हणे पावत्या पण आहेत.
अच्छा, पावत्या पण आहेत? मग तर मोठाच प्रश्न.
हो ना, म्हणजे विचार करा, सदस्यांनी पैसे भरले, त्यांच्याकडे पुरावा आहे, पण ते पैसे बँकेत पोचलेच नाहीत, मग गेले कुठे?
अगदी, हाच कळीचा मुद्दा दिसतोय. म्हणजे पैसे सोसायटीत जमा झाले, पण बँकेच्या खात्यात नाही आले. बरं, मग काश्मीर गुन्हे शाखेने म्हणजे CBKने तपास केला, त्यात काय सापडलं? काही धागेदोरे लागले?
हो, लागले ना, आणि इथेच हे प्रकरण आणखी गंभीर वळण घेतं. CBKच्या प्राथमिक तपासात असं दिसतंय की हे चुकून झालेलं नाहीये.
म्हणजे?
म्हणजे यात बँक अधिकारी आणि सोसायटीचे सदस्य यांच्यात संगनमत होतं.
काय सांगताय? संगनमत?
हो, संगनमत. आणि एक ठरवून पद्धत वापरली गेली फसवणुकीसाठी.
कशी पद्धत?
त्यांनी काय केलं की अस्तित्वातच नसलेल्या लोकांच्या नावावर कर्ज प्रकरणं तयार केली, बनावट लाभार्थी उभे केले.
बापरे, म्हणजे खोट्या लोकांच्या नावावर कर्ज काढली?
अगदी. कागदोपत्री कर्ज मंजूर दाखवली आणि ती रक्कम मात्र आपापसात वाटून घेतली, वैयक्तिक फायद्यासाठी वापरली.
म्हणजे दुहेरी फसवणूक झाली म्हणायची.
बरोबर.
एकीकडे ज्यांनी खरंच कर्ज फेडलं ते थकबाकीदार दिसतायत.
बरोबर.
आणि दुसरीकडे अस्तित्वात नसलेल्या लोकांच्या नावावर पैसे काढले गेले. हे तर खूपच गंभीर आहे.
अत्यंत गंभीर. यातून काय म्हणतात त्याला, सहकारी व्यवस्थेतली जी अंतर्गत तपासणी असते, जी नियंत्रणं असायला हवीत, ती किती ढिसाळ आहेत हे दिसतंय. आणि विश्वासाचा तर पूर्ण भंग झालाय.
नक्कीच.
तपासात काही जणांची नावं पण आता समोर यायला लागली आहेत.
कोण आहे ते?
यामध्ये हातीगाम MPCSचा अकाउंटंट आहे रियाज अहमद भट, त्याच्यासोबत मोहम्मद शफी भट, गुलाम रसूल भट, गुलाम कादिर भट, हसीना बानो आणि मोहम्मद युसुफ भट हे सगळे हातीगामचेच रहिवासी आहेत. या सगळ्यांनी मिळून कागदपत्रांमध्ये फेरफार करणं, बनावट लाभार्थी तयार करणं आणि पैसे स्वतःकडे वळवणं यात महत्त्वाची भूमिका बजावली असावी असा संशय आहे.
म्हणजे एक पूर्ण टोळीच होती असं दिसतंय.
हो, शक्यता नाकारता येत नाही. आणि याचा परिणाम काय होतो, तर सहकारी बँकिंग व्यवस्थेचा जो मूळ उद्देश आहे, पारदर्शकता, सदस्यांचं हित, त्यालाच धोका पोचतो.
बरोबर आहे. मग आता या लोकांवर काही कायदेशीर कारवाई झाली आहे का? पोलीस काय करतायत?
हो, या प्राथमिक तपासाच्या आधारावर आर्थिक गुन्हे शाखेने FIR नोंदवला आहे.
अच्छा, FIR दाखल झालाय.
हो, आणि त्यात कलमं पण गंभीर आहेत. फसवणुकीसाठी कलम 420, बनावट कागदपत्र तयार करणे आणि वापरणे यासाठी 468, 471, गुन्हेगारी कट रचणे म्हणजे 120-B. आणि महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याचं कलम 5(2) पण लावलं आहे.
म्हणजे फसवणूक, बनावटगिरी, कटकारस्थान आणि पदाचा गैरवापर करून भ्रष्टाचार, सगळे गंभीर आरोप आहेत.
अगदी. याचा अर्थ स्पष्ट आहे की तपास यंत्रणा हे प्रकरण गांभीर्याने घेत आहे. पण हे लक्षात ठेवायला हवं की तपास अजून सुरू आहे.
म्हणजे अजून बरीच माहिती बाहेर यायची बाकी आहे.
बरोबर. घोटाळ्याची व्याप्ती नक्की किती आहे, आणखी कोण कोण ह्यात सामील आहे, नक्की किती रकमेचा अपहार झालाय, हे सगळं तपासांतीच स्पष्ट होईल.
ठीक आहे.
पण एकंदरीत सारांश काय, तर हा एक मोठा आणि असं दिसतंय की सुनियोजित घोटाळा आहे, ज्यात बँक अधिकारी आणि सोसायटी सदस्य यांनी मिळून बनावट ओळखी वापरून लोकांच्या पैशांचा गैरवापर केलाय. तपासाचा मुख्य हेतू आता ही पूर्ण साखळी उलगडणं, यातले सगळे लाभार्थी शोधणं आणि प्रत्येक दोषी अधिकाऱ्याची जबाबदारी निश्चित करणं हा असणार आहे.
निश्चितच. आणि मला वाटतं या प्रकरणातला जो मुख्य विरोधाभास आहे म्हणजे बँकेच्या नोंदी एकीकडे आणि दुसरीकडे पैसे भरले म्हणणाऱ्या सदस्यांच्या पावत्या.
बरोबर.
आणि त्यातच ही बनावट कर्जांची भर, हे मुद्देच या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहेत. यातून कार्यपद्धतीवरच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं.
अगदी. आणि हेच आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. अशा घटनांमधून एक गोष्ट तर स्पष्ट होते की सहकारी संस्थांमधली जी अंतर्गत तपासणी आहे, जी कंट्रोल सिस्टम आहे, ती अधिक मजबूत करण्याची गरज आहे का?
हो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
बँक अधिकारी आणि सोसायटी सदस्य यांच्यात अशी अभद्र युती किंवा संगनमत होऊ नये यासाठी भविष्यात काय करता येईल? कशाप्रकारे हे रोखता येईल? हा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने समोर येतोय, ज्यावर खरंच विचार व्हायला हवा.